नमस्कार शेतकरी बंधूंनो, द्राक्ष शेतीचा विचार करता गेलं वर्ष हे संकटग्रस्त वर्ष ठरलेलं आहे. गेल्या वर्षी द्राक्षाचा दर तीस रुपयाच्या पुढं गेलेला नव्हता, शेवटी शेवटी थोडाफार चाळीस रुपयेपर्यंत गेला. त्यामुळं जो अपेक्षित नफा थोडाफार शेतकऱ्यांना राहायला पाहिजे होता तो काय राहिला नाही आणि त्यामुळं द्राक्ष शेती ही थोडीशी आता उघडच अशी शेती झालेली आहे. कारण हे वर्ष बघितलं तर जूनपासून म्हणजे जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर हा चार महिने सलग पाऊस पडत आहे आणि या पावसामुळं जमिनीत जी खाण्यायोग्य खतं असतात, खाण्यायोग्य याचा अर्थ लगेच खाण्यायोग्य, आपण खतं घालतो परंतु ही लगेच खाण्यायोग्य असत नाहीत. काही सूक्ष्मजीवांचा त्यावर परिणाम होऊन ती खाण्यायोग्य बनतात. परंतु या वर्षीची परिस्थिती विचारात घेतली तर जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर असं तीन चार महिने सलग पाऊस पडल्यामुळं खाण्यायोग्य जी पोषणद्रव्ये होती ती सगळी धुवून गेलेली आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये आता जर तुम्ही कटिंग घ्यायचं म्हटलं तर काही गोष्टींची काळजी निश्चितपणे घ्यायला हवी आहे. ती म्हणजे कटिंग अगोदर तुम्हाला खत हे द्यावंच लागणार आहे. कारण मी आत्ताच म्हटलं की बाबा जी खाण्यायोग्य खतं होती, मग ते नत्र असेल, स्फुरद असेल, पालास असेल, जस्त असेल, लोह असेल, मँगनीज असेल, कॅल्शियम असेल, ही सगळी जी खाण्यायोग्य खतं होती, ज्याला आपण उपलब्ध स्वरूपातील खतं असं म्हणतो, तर ही जी खतं होती ती सगळी पाण्यात अति पाऊस पडल्यामुळं निचऱ्याद्वारे मूळ परिसराच्या ती बाहेर गेलेली आहेत. आणि अशी मूळ परिसराच्या ती बाहेर गेल्यामुळं आत्ता जर तुम्ही कटिंग घेतलं तर द्राक्षाला खाण्यायोग्य जी पोषणद्रव्ये आवश्यक आहेत ती मूळ परिसरामध्ये असणार नाहीत. आणि मग अशा परिस्थितीत तुम्ही जर कटिंग घेतलं तर येणारे घड नाजूक राहतील किंवा पांढरे असतील, कमकुवत असतील, रोगाला लवकर बळी पडतील किंवा गडकूस किंवा घडगळ या गोष्टी उद्भवतील. तर यासाठी कटिंगच्या अगोदर पंधरा वीस दिवस तरी खताचा डोस, मग त्यामध्ये नत्र असेल, स्फुरद असेल, पालास असेल, आणि मग कटिंग अगोदर थोडे दिवस सूक्ष्म अन्नद्रव्ये, सूक्ष्म अन्नद्रव्यासाठी मायक्रोविट डी एफ हे आपलं खूप चांगलं असं एक उत्पादन आहे, त्याचा तुम्ही अवश्य उपयोग करावा.
कारण यावर्षी निश्चितपणे सूक्ष्म अन्नद्रव्याची आणि मुख्य अन्नद्रव्याची सुद्धा खूप कमतरता राहणार आहे. जी सगळी मी मगाशी म्हटल्याप्रमाणे जी सगळी खाण्यायोग्य पोषणद्रव्ये होती ती सगळी पावसामुळं, सततचा पाऊस झालेला आहे आणि पावसामुळं ती सगळी मूळ परिसरातून बाहेर गेलेली आहेत आणि मूळ परिसरामध्ये त्यामुळं खाण्यायोग्य खतं राहिलेली नाहीत. तर या परिसरामध्ये तुम्हाला खतं देणं आवश्यक आहे. याशिवाय एवढ्या दिवस सतत पाऊस पडल्यामुळं ज्या पांढऱ्या मुळ्या ज्या अन्नद्रव्ये खातात त्या मुळ्या सगळ्या कुजून सडून गेलेल्या आहेत आणि मग नवीन मुळ्या जर तिथं यायच्या असतील तर तुम्हाला अगोदर नेचर्स गोल्डसारखं कार्बन ज्याच्यात सेंद्रिय कर्ब खूप आहे, नेचर्स गोल्डमध्ये सेंद्रिय कर्ब पन्नास टक्के आहे आणि मग असा ज्याच्यामध्ये सेंद्रिय कर्ब खूप आहे असं एखादं खत किंवा पेंड किंवा शेणखत किंवा पाच दहा शून्य अशा खतांचा उपयोग करणं आवश्यक आहे. ती खतं टाकताना मात्र आता वर टाकू नका, कारण अजूनसुद्धा पावसाची शक्यता आहे असं वाटतंय. तर ड्रीप खाली थोडा खड्डा घ्या आणि त्या खड्ड्यामध्ये ती खतं टाका, म्हणजे पावसामुळं ती लगेच धुवून किंवा वाहून जाणार नाही, ती तिथंच राहतील. आणि मग ती कुजायला लागली की पांढऱ्या मुळ मुळ्या तिथे यायला लागतील किंवा कार्यक्षम मुळ्या तिथे यायला लागतील आणि मग पुढं जी आपण खतं देतो मग त्यामध्ये नत्र, स्फुरद, पालाश, कॅल्शियम, मॅग्नेशियम काय असेल ती खतं आपण सूक्ष्म अन्नद्रव्ये देणार आहोत. त्याचं शोषण चांगल्या पद्धतीनं होऊन पुढं कटिंगनंतर या पोषणद्रव्याची कमतरता आपल्याला दिसून येणार नाही. तर ही अत्यंत महत्त्वाची अशी काळजी तुम्हाला यावर्षी घेणं आवश्यक आहे, कारण पोषणद्रव्ये सगळी मूळ परिसरामधली जी खाण्यायोग्य पोषणद्रव्ये होती ती सगळी पूर्णपणे धुवून गेलेली आहेत, मूळ परिसरापासून लांब गेलेली आहेत आणि त्यामुळं मूळ परिसरामध्ये खाण्यायोग्य अन्नद्रव्ये राहिलेली नाहीत. आणि मग अशा परिस्थितीमध्ये जर तुम्ही कटिंग घेतलं तर पुढे येणाऱ्या फुटी कमकुवत राहतील, घड कमकुवत राहतील, घड फुटी रोगाला किडीला बळी पडतील किंवा घडकूज आणि घडगळ यासारख्या समस्या उद्भवतील, पांढरे घड होतील. तर हे सगळं होऊ नये यासाठी मुळीची काळजी घ्या. प्रथम मुळीची काळजी महत्त्वाची आहे, एक ध्यानात घ्या, कारण मुळीमध्ये साठवलेलं जे अन्नद्रव्य आहे ती वर गेली पाहिजे, त्यासाठी पांढरी मुळी असायला पाहिजे. कारण जी अन्नद्रव्ये पानामध्ये तयार होतात उन्हाळ्यात एप्रिल कटिंग नंतर ती सगळी मुळामध्ये साठ टक्क्यापेक्षा जास्त अन्नद्रव्ये, साठ सत्तर टक्क्यापर्यंतची अन्नद्रव्ये ही मुळामध्ये साठवली जातात. थोडीफार अन्नद्रव्ये खोडामध्ये आणि थोडीफार अन्नद्रव्ये काडीमध्ये साठवलेली असतात आणि त्यामुळं मुळ्या या खूप महत्त्वाच्या आहेत. आणि मग ह्या मुळ्या चांगल्या व्हाव्यात, सक्षम व्हाव्यात, कार्यक्षम व्हाव्यात यासाठी तिथं खताचा म्हणजे त्यामध्ये सेंद्रिय कर्ब खूप महत्त्वाचा आहे.
सगळ्यात महत्त्वाचा असा तो घटक आहे. सेंद्रिय कर्ब वाढला पाहिजे आणि हा सेंद्रिय कर्ब जर तुम्हाला वाढवायचा असेल तर नेचर्स गोल्ड हे अत्यंत चांगलं असं खत आहे. याच्यामध्ये पन्नास टक्के कार्बन आहे. या खताचा तुम्ही उपयोग करा. याबरोबरच त्या खताबरोबर तुम्हाला इतर काही खतं देता आली म्हणजे पेंड असेल किंवा शेणखत असेल किंवा पाच दहा शून्य असेल, असं एखादं सेंद्रिय खत त्याबरोबर देता आलं तर ते खूपच चांगलं आहे. याशिवाय सुपर फॉस्फेट हे देणं आवश्यक आहे, कारण कॅल्शियमसाठी आपल्याला कॅल्शियम नायट्रेट वगैरे खूप अगोदर वापरता येणार नाही. सुपर फॉस्फेट हे असं खत आहे की ज्याच्यामध्ये कॅल्शियम आहे, फॉस्फरस आहे, गंधक आहे. आणि मग हे खत जर तुम्ही कटिंग अगोदर दहा बारा दिवस दिलं तर मुळ्यामध्ये ते शोषून घेतलं जाईल आणि मुळ्यामध्ये त्याचा साठा तयार होईल आणि मग असा साठा तयार झालेला मुळ्यामधला अन्नाचा साठा पुढं ऑक्टोबर कटिंगनंतर पुढी वा फुटी वाढायला लागल्या की तो उपयोगी ठरेल. महत्त्वाची गोष्ट आणखी एक मी तुम्हाला सांगितले की सूक्ष्म अन्नद्रव्यांना सुद्धा यावर्षी खूप महत्त्व द्यायला पाहिजे, कारण काही वेळ इतर वर्षी कसं होतं, पाऊस पडत नव्हता, त्यामुळं सूक्ष्म अन्नद्रव्ये थोडीफार नाही दिली तरीसुद्धा मूळ परिसरामध्ये जी उपलब्ध स्वरूपात असतात, म्हणजे सूक्ष्मजीव जे जमिनीत असतात ती काही खतं उपलब्ध स्वरूपात तिथं तयार करतात. तर ही परिस्थिती आता यावर्षी राहिलेली नाही, यावर्षी पूर्ण परिस्थिती बदललेली आहे. तर या परिस्थितीचा विचार करता तुम्हाला नत्र, स्फुरद, पालाश, कॅल्शियम, मॅग्नेशियम, जस्त, लोह, मॅंगनीज, बोरॉन ह्या सगळ्या सूक्ष्म अन्नद्रव्यांचा आणि मुख्य अन्नद्रव्यांचा तुम्हाला उपयोग करणं आवश्यक आहे. याशिवाय मी सांगितले की सेंद्रिय पदार्थ खूप महत्त्वाचे आहेत, कारण सेंद्रिय पदार्थामुळंच मुळ्या वाढायला चालना मिळणार आहे. कारण मुळी आत्ता वाढली, कारण इतक्या दिवस पाच सहा महिने तीन चार महिने पाऊस पडतोय आणि या तीन चार महिने पडलेल्या पावसामुळं मुळी संकटात आलेली आहे, पांढरी मुळी तयार झालेली नाही, आता थोडीफार उघडीप आहे. तर या परिस्थितीत तुम्ही सेंद्रिय खताचा उपयोग केला तर मूळ वाढीला चालना मिळेल आणि अशी मूळ मूळ वाढीला चालना मिळाली की पुढं जे ऑक्टोबर कटिंग आपण करणार आहे, ऑक्टोबर कटिंग नंतर आपल्याला ज्या काही समस्या उद्भवणार आहेत, म्हणजे पांढरे घड किंवा कमकुवत घड किंवा फुटी रोगाला लवकर बळी पडणं हे घडून येणार नाही. त्यासाठी ही महत्त्वाची काळजी तुम्ही यावर्षी घेणं नितांत आवश्यक आहे. कारण मी मगाशी म्हटलं की तुम्हाला गेलं वर्ष हे सुद्धा कठीण वर्ष द्राक्ष शेतीसाठी गेलेलं आहे. यावर्षी तर खूप पाऊस पडलेला आहे. आता इथून पुढं आणखी कशी परिस्थिती निर्माण होते, किती दिवस अजून पाऊस राहतोय, कारण हवामान तज्ज्ञांच्या मते अजूनसुद्धा ऑक्टोबर मध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. काही विभागामध्ये हा खूप जास्त असेल.
उदाहरणार्थ उत्तरेकडील भागात, महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागामध्ये किंवा उदर मराठवाडा उत्तरेकडील भाग यामध्ये खूप पाऊस राहण्याची शक्यता वर्तवली गेलेली आहे. आणि मग असं जर सततच बिकट अशी अवस्था राहिली तर शेतीपुढं संकट निर्माण होतील आणि मग त्या संकटाचा सामना करताना आपल्याला थोडं त्रासदायक ठरेल. तर असं घडू नये म्हणून त्या संकटाशी सामना देण्यासाठी जी तयारी आपल्याला करायची आहे ती तयारी तुम्ही आत्तापासूनच करणं आवश्यक आहे. त्यासाठी जे काम करावायचं आहे ते तुम्ही आत्तापासून करायला सुरुवात करा, म्हणजे पुढं ज्या समस्या उद्भवणार आहेत त्या उद्भवणार नाहीत. मी तुम्हाला काही सेंद्रिय खतांचं हे सांगितलं, त्यामध्ये नेचर्स गोल्ड हे अत्यंत महत्त्वाचं असं खत आहे. यामध्ये पन्नास टक्के कार्बन आहे. याशिवाय सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये या आमच्याच कंपनीचं वर्षा ॲग्रोचं खत एक आहे, ते म्हणजे मायक्रोव्हिट डी एफ. हे तुम्ही जमिनीतूनही देऊ शकता आणि पानावर फवारूनही देऊ शकता. याच्यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत. या खतांचा तुम्हाला म्हणजे सेंद्रिय खताचा जरा जास्त अगोदर उपयोग म्हणजे दा कटिंग अगोदर पंधरा एक दिवस आणि सूक्ष्म अन्नद्रव्याचा मात्र कटिंग नंतर लगेच उपयोग करणं आवश्यक आहे. कारण ही अन्नद्रव्ये मिळाली तरच फुटीची वाढ आपल्याला निरोगी दिसून येईल किंवा निरोगी राहील आणि मग ती कुठल्याही रोगाला किंवा कुठल्याही अन्नद्रव्याची कमतरता त्या फुटीवर आपल्याला दिसून येणार नाही. ही काळजी तुम्हाला निश्चितपणे घेणं आवश्यक आहे. अशी अशी काळजी जर तुम्ही घेतली तर यावर्षीचा सीझन फार अवघड जाणार नाही. परंतु तरीसुद्धा ह्या सगळ्या गोष्टी केल्या तरीसुद्धा निश्चितपणे यावर्षीचा सीझनसुद्धा थोडा गुंतागुंतीचा ठरणार आहे. द्राक्ष शेतीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या उद्भवणारच आहेत, कारण अन्नद्रव्ये समतोल स्वरूपातील जी अन्नद्रव्ये मूळ परिसरामध्ये दरवर्षी असतात ती यावर्षी नाहीत. खूप पाऊस पडल्यामुळं ती सगळी अन्नद्रव्ये धुवून गेलेली आहेत, मूळ परिसरापासून लांब गेलेली आहेत. आणि मग जी आवश्यक अन्नद्रव्ये म्हणजे गुणवत्तेसाठी जी आवश्यक अन्नद्रव्ये असतात, उदाहरणार्थ कॅल्शियम, मी कायम नेहमी सांगतो की बाबा ही अन्नद्रव्ये अशी आहेत की ही गुणवत्तेसाठी खूप उपयोगी आहेत. त्यामध्ये कॅल्शियम, स्फुरद, बोरॉन वगैरे जस्त किंवा पाला शुगर ही खूप महत्त्वाची अन्नद्रव्ये गुणवत्तेच्या दृष्टीने आहेत आणि हीच यावर्षी उपलब्ध होण्यामध्ये खूप अडचणी निर्माण होणार होणार आहेत. तर अशा अडचणी उद्भवू नयेत, आपला सीझन हा येतासुद्धा व्यवस्थितपणे पार पडावा त्यासाठी तुम्ही थोड्याफार जास्त मात्रेमध्ये किंवा टप्प्याटप्प्यानं, उदाहरणार्थ सुपर फॉस्फेट द्यायचं असेल तर कटिंग अगोदर एक शंभर किलो, फ्लावरिंग अगोदर एक शंभर किलो, सेटिंग अगोदर एक पन्नास शंभर किलो आणि माल मऊ पडण्याच्या अगोदर एक पन्नास शंभर किलो, अशा पद्धतीनं जर ते विभागणी करून दिलं तर अशा विभागणी करून दिल्यामुळं त्या त्या अवस्थेमध्ये असणारं कॅल्शियम, स्फुरद, गंधक ही जी गरज द्राक्षवेलीची आहे ती त्या त्या वेळेला पूर्ण केली जाईल आणि मग खूप मोठ्या समस्यांना आपल्याला तोंड द्यावं लागणार नाही. तर यावर्षीच्या दृष्टीनं सगळीच अन्नद्रव्ये महत्त्वाची आहे, म्हणजे सेंद्रिय कर्ब महत्त्वाचा आहे, नत्र महत्त्वाचं आहे, स्फुरद, पालाश, मॅग्नेशियम, जस्त, लोह, मँगनीज, बोरॉन, गंधक. गंधक हे सुद्धा खूप महत्त्वाचं असं पोषणद्रव्य आहे, ते सुद्धा कारण ते स्फुरदाच्या उपलब्धतेला मदत करतं, स्फुरद खाण्यायोग्य मदत करतं. याशिवाय स्फुरदाच्या शोषणाला सुद्धा गंधक मदत करतं. हे या सगळ्या गोष्टींचा बारकाईने विचार करून तुम्हाला यावर्षीचं नियोजन करावं लागेल. दरवर्षीप्रमाणे अंदाजे सगळं नियोजन करून चालणार नाही. मातीची परिस्थिती तुम्ही प्रत्येकानं ध्यानात घ्यायला पाहिजे. असा एकही शेतकरी असणार नाही की ज्याला मातीची परिस्थिती ध्यानात नाही घेतली तर चालेल, कारण बहुतांशी महाराष्ट्रातल्या बा जिथं जिथं द्राक्ष शेती आहे त्या त्या सगळ्या महाराष्ट्रातल्या भागामध्ये पाऊस खूप पडलेला आहे आणि म्हणून मातीची परिस्थिती आत्ताची तुम्हाला समजून घेणं आवश्यक आहे. त्यासाठी माती पृथकरण सुद्धा करायला काही हरकत नाही, कारण मातीची आत्ताची परिस्थिती काय आहे हे जर तुम्हाला निश्चितपणे समजलं तर तुम्हाला पोषणद्रव्याचं असं अचूक असं नियोजन करता येईल. आणि या नियोजनासाठी म्हणजे अचूक नियोजन असावं. अहो खरोखर आत्ता जमिनीची माझ्या एवढ्या मोठ्या पावसानंतर माझ्या जमिनीची काय अवस्था झालेली आहे, काय परिस्थिती झालेली आहे, कोणती अन्नद्रव्ये धुवून गेलेली आहेत किंवा कोणत्या अन्नद्रव्याची खूप मोठी कमतरता आहे त्याची अगोदर जुळणी करायला पाहिजे. ह्या दृष्टीनं माती पृथकरण करून सुद्धा पाहायला काही हरकत नाही. म्हणजे तुम्हाला निश्चितपणे असा सध्या माझी जमीन आहे जी द्राक्ष शेतीची, त्या जमिनीमध्ये काय परिस्थिती आहे अन्नद्रव्याची हे तुम्हाला ध्यानात येईल. किंवा मूळ सुद्धा तुम्ही पाहू शकता उकरून, बाबा मुळ्याची अवस्था काय आहे. बहुतेक सगळ्या मुळ्या कुजलेल्या असणार आहेत, कारण खूप काळ पाऊस पडलेला आहे. आणि ह्या सगळ्या परिस्थितीचा विचार करता तुम्हाला हा सीझन जर व्यवस्थित पार पडावा असा वाटत असेल तर हे जे सगळं नियोजन आहे अन्नद्रव्याचं वगैरे मी आता तुम्हाला एवढा वेळ सांगितलं, हे नियोजन करणं खूप महत्त्वाचं आहे. असं जर तुम्ही नियोजन केलं तर सीझन फार मोठा अवघड जाणार नाही.
त्यामध्ये सुलभता निर्माण होईल. जर तुम्ही अशी अन्नद्रव्ये दिली नाहीत तर मात्र निश्चितपणे हा सीझनसुद्धा अवघड जाईल आणि मग सीझनच्या शेवटी म्हणजे काढणीच्या वेळेला ज्या समस्या दिसतात किंवा इतर वेळेला सनबर्निंग असेल, वॉटरबेरी असेल, मम्मीफिकेशन असेल, साखर न येणं असेल, ह्या सगळ्या ज्या गोष्टी तुम्हाला दिसतात त्या निश्चितपणे मोठ्या स्वरूपात उद्भवतील. अचूक स्वरूपात काही लोक अचूक म्हणलं की मग लोकांना नत्र खूप महत्त्वाचं वाटतं. याशिवाय ॲमिनो ॲसिडची टॉनिक एक ध्यानात ठेवा की मी मगाशी तुम्हाला या अगोदरही सांगितलेलं आहे, द्राक्षामध्ये गुणवत्ता निर्माण करायची असेल तर कॅल्शियम, स्फुरद, बोरॉन, पालाश, जस्त ही अन्नद्रव्ये खूप महत्त्वाची आहेत, ती उपलब्ध होणं आवश्यक आहे. याशिवाय नत्र किंवा इतर जी पोषणद्रव्ये आहेत ही सुद्धा निश्चितपणे महत्त्वाची आहेत. नत्र हे वाढीसाठी मदत करतं, साखर येण्यासाठी मदत करतं, परंतु अपेक्षेपेक्षा जास्त नत्र घातलं तर त्याचे दुष्परिणामसुद्धा खूप मोठे दिसून येतात. कारण जेवढ्या जेवढ्या द्राक्ष शेतीमध्ये समस्या आहेत आत्ता, त्या सगळ्या समस्या ह्या नत्राच्या जास्त होण्यामुळं निर्माण झालेल्या आहेत. मग ते वॉटरबेरी असेल किंवा सनबर्निंग असेल, मम्मीफिकेशन असेल, घडात साखर न येणं असेल, ह्या ज्या सगळ्या किंवा देठावर येणारा बंच स्टेम नेक्रॉसिस असेल, मण्याच्या देठावर काळे डाग येतात बघा, हे बंच स्टेम नेक्रॉसिस असेल, ह्या ज्या समस्या आहेत त्या मुख्यतः अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळं किंवा नत्र वाढल्यामुळं, मुख्यतः नत्र वाढल्यामुळं या सगळ्या समस्या निर्माण होतात. आणि म्हणून नत्र देताना खूप मोठी काळजी घेणं आवश्यक आहे. अवस अचूक असं मात्रेमध्ये त्याचा उपयोग करा. फुलोऱ्या अवस्थेमध्ये पान देठ पृथकरण करा, म्हणजे तुम्हाला निश्चितपणे अंदाज येईल नत्राचा, नत्र कमी झालंय, जास्त झालंय का, किंवा इतर अन्नद्रव्याचा सुद्धा, मग एक स्फुरद असेल, पालाश असेल, कॅल्शियम असेल, मॅग्नेशियम असेल, जस्त लोह वगैरे या अन्नद्रव्याचा तुम्हाला अंदाज येईल. त्यासाठी दरवर्षी जरी पान देठ तुम्ही पृथकरण केलं नसलं तरी चाललं असतं, परंतु यावर्षी तशी परिस्थिती नाही. यावर्षी खूप अवघड परिस्थिती आहे. अन्नद्रव्यांचा अचूक अंदाज तुम्हाला येणं कठीण होणार आहे. आणि हे सगळं ध्यानात घेता तुम्हाला जमीन पृथकरण असेल, पानदेठ पृथकरण असेल, वेळच्या वेळी फ्लावरिंगच्या वेळेला हे हे करणं नितांत आवश्यक भासणार आहे आणि त्यायोगे तुम्हाला अन्नद्रव्याचा निश्चितपणे अंदाज येईल. आता आणखी एका गोष्टीचा तुम्हाला विचार, म्हणजे मी जर तुम्हाला खरोखरच चांगल्या पद्धतीनं द्राक्षशेती करायची असेल तर कटिंग अगोदर पानदेठ पृथकरण, बघा ध्यानात येते का, कटिंग अगोदर पानदेठ पृथकरण.
नंतर प्रीब्लूम म्हणजे पंचवीसाव्या दिवशी पानदेठ पृथकरण, नंतर पस्तीस चाळीसाव्या दिवशी पानदेठ पृथकरण आणि साठ आणि सत्तराव्या दिवशी पानदेठ पृथकरण, असं पृथ पृथकरण करून जर तुम्ही अन्नद्रव्याचं व्यवस्थापन केलं तर निश्चितपणे तुमची द्राक्षे यावर्षी अत्यंत चांगली होतील. कारण हे वर्ष हे गुंतागुंतीचं वर्ष आहे, अवघड असं वर्ष आहे. तुम्हाला वर्ण पानावर बघून किंवा हे बघून अन्नद्रव्याचा अंदाज येणार नाही आणि असा अंदाज घेणंसुद्धा अवघड होणार आहे. तर त्यासाठी निश्चितपणे वेगवेगळ्या वेळी जर तुम्ही पानदेठ पृथकरण केलं आणि पानामधील असेल, पानदेठामधील असेल किंवा जमिनीत असेल, या अन्नद्रव्यांचा तुम्ही अंदाज घेतलात तर पुढं जे खत व्यवस्थापन आहे ते खत व्यवस्थापन तुम्हाला अचूकपणे राबवता येईल. कारण द्राक्षाच्या गुणवत्तेमध्ये गुणवत्तेमध्ये जसं पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन किंवा रोग कीड व्यवस्थापन ह्या सगळ्या जशा महत्त्वाच्या ह्या सगळ्या महत्त्वाच्या बाबी आहेत हे आपण ध्यानात घ्यायला पाहिजे. आणि त्यातलीच पोषणद्रव्य व्यवस्थापन ही सुद्धा अत्यंत महत्त्वाची बाब आहे. पाणी व्यवस्थापनसुद्धा यावर्षी जपून करावं लागेल, कारण जमिनीच्या सगळ्या भागामध्ये पाणी सॅच्युरेट झालेलं आहे, संपृक्त अशा पाण्यानं जमिनी संपृक्त अशा झालेल्या आहेत. तर खूप मोठं पाणी दरवर्षी आपण जसं कटिंगनंतर खूप मोठं पाणी देत होतो, एवढं पाणी देण्याची गरज यावर्षी भासणार नाही. पाणी अचूक आणि थोडंफारच जेवढं खत खाण्यासाठी किंवा खत घेण्यासाठी आवश्यक असेल तेही ऊन पडलं तर, पाऊस पडत असेल तर अशा वेळेला सुद्धा काळजी घ्या, खूप पाणी देऊ नका, कारण अशा वेळेला सुद्धा पाण्याची गरज असणार नाही. कारण मूळ परिसरामध्ये वापसा अवस्था राहणं आवश्यक आहे. अशी वापसा अवस्था मूळ परिसरामध्ये राहिली तरच मुळ्या चांगल्या वाढणार आहेत, ऑक्सिजन घेणार आहेत. वापसा अवस्था जर मूळ परिसरामध्ये राहिली नाही तर ती सुद्धा एक अवघड परिस्थिती प्र परिस्थिती द्राक्षाच्या दृष्टीने राहणार आहे. तर ही जे हे जे सगळं मी तुम्हाला आत्तापर्यंत सांगितलं, या सगळ्या गोष्टीचं जर तुम्ही अचूक व्यवस्थापन केलं, अचूकपणे या परिस्थितीमध्ये तुम्ही काम केलं तर निश्चितपणे या वर्षीचा सीझन थोडाफार का होईना चांगल्या स्वरूपात पार पडण्यास मदत होईल. बंच लोड यावर्षी थोडा कमीच ठेवा. खूप द्राक्ष लोड ठेवला तर तेवढी अन्नद्रव्ये किंवा तेवढं कार्बोहायड्रेट आत्ता पानामध्ये नसणार आहे, मुळामध्ये असणार नाही आणि त्यामुळं एवढे घड पोसण्याची कुवत सध्या मुळामध्ये द्राक्षवेलीमध्ये राहिलेली नाही. तर खूप लोड मालसुद्धा यावर्षी ठेवू नका, मर्यादित माल ठेवूनच मालाची गुणवत्ता कशी वाढवता येईल, चांगली द्राक्षे गोड कुरकुरीत अशी द्राक्षे कशी तयार करता येईल ह्या दृष्टीनं प्रयत्न करायला पाहिजे. कारण दलाल आता लांब द्राक्षे किंवा अशी द्राक्षे मागत नाहीत, गोड द्राक्षे पाहिजे, जी टिकली पाहिजेत, जी कुरकुरीत पाहिजेत, बाजारामध्ये ज्याला डिमांड आहे अशा द्राक्षाची अपेक्षा सध्या दलालाकडून केली जाते. आणि त्यासाठी मग लांब द्राक्षासाठी नको ते प्रयत्न करू नका. हे अमिनो ॲसिड, हे टॉनिक, ते टॉनिक ह्या फंदात शक्यतो पडू नका. आवश्यक असणारी पोषणद्रव्यांचा व्यवस्थितपणे उपयोग करून या वर्षीचा सीझन व्यवस्थितपणे पार पाडण्यासाठी प्रयत्न करा. एक महत्त्वाच्या गोष्टीचा उल्लेख करणं मगाशी राहून गेलं, खूप महत्त्वाची गोष्ट आहे. मी म्हणलं तुम्हाला की बाबा द्राक्ष शेती पुढं खूप मोठ्या संकट निर्माण व्हायला गेलेली आहे. संकटग्रस्त अशी द्राक्ष शेती झालेली आहे. गेल्या वर्षी दर नव्हता, यावर्षी जूनपासून पाऊस पडतोय. आणि आणखी एक गंभीर अशी गोष्ट म्हणजे काल मणेरा मणेराजुरी परिसरामध्ये खूप मोठ्या अशा गाराची वृष्टी झालेली आहे. तर हे जे सगळं बघितलं, एवढं गंभीर प्रश्न शेतकऱ्यासमोर उभा राहिलेले आहेत. मग ज्यांचं कटिंग झालं आहे त्यांची काय हालत या गारामध्ये झाली असेल, या सगळ्या बाबीचा विचार करून नियोजन हे आपलं अचूक असावं या दृष्टीने प्रयत्नात राहा, काम अचूक करा, व्यवस्थित करा. मग ते पोषणद्रव्य व्यवस्थापन असेल किंवा खत व्यवस्थापन असेल किंवा संजीवक व्यवस्थापन असेल, पाणी व्यवस्थापन असेल, ह्या सगळ्या गोष्टी अचूकपणे करून या वर्षीचा सीझन व्यवस्थितपणे पार कर पार पाडण्यासाठी काम करत राहा. मी आपल्याला यासाठी शुभेच्छा देतो. या वर्षीचा सीझनसुद्धा आपला खूप छान जावा यासाठी माझ्या आपल्याला शुभेच्छा राहतील. धन्यवाद.